नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच तुम्ही महाटेटकडून आलेलं प्रसिद्धीपत्रक बघितलं असेल. सो याच्यापूर्वी मी ऑलरेडी सांगितलं होतं की वीस तारखेपर्यंत फॉर्म भरू नका. मला माहिती माझ्या बॅचच्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला नाहीये. सो उद्या मी एक छोटासा व्हिडिओ घेईल, त्यानंतर तुम्ही उद्या फॉर्म भरून टाका. बाकी आत्तापर्यंत दोन गोष्टी मात्र अपडेट झालेल्या आहेत. डी एड पदवी अपियर असणार आहे आणि डी एड अपियर असणार आहे आणि पदवी पास असणाऱ्या विद्यार्थ्यांना दोन्ही पेपरवर संधी त्यांनी ओपन केलेली आहे, फॉर्म भरता येतो. दुसरं म्हणजे हिंदी विषय निवडला तर उरलेल्या भाषेचे पेपर कोणत्या लँग्वेजमध्ये येतात आणि वेगवेगळी भाषा तुम्ही घेऊ शकतात का, याबद्दल सुद्धा आज अपडेट, काल अपडेट आलेला आहे, त्याची अपडेट मी तुम्हाला आज दिलेली आहे. आता मला वाटतं विशेष काही राहिलं नाही, फक्त राहिलं तो एकच मुद्दा प्रथम वर्षांच्या विद्यार्थ्यांबाबत. त्या विद्यार्थ्यांना फक्त अजून फॉर्म भरता येणार नाही, बाकी विद्यार्थ्यांनी उद्यापासून फॉर्म भरायचे. आता सगळं ओके ओके बाकी विद्यार्थ्यांसाठी आहे, उद्या फॉर्म भरायचा आहे. पण एक अजून मुद्दा आहे, फॉर्म भरताना तुम्हाला हिंदी विषय घ्यायचा घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, हे सगळं क्लिअर झालेलं आहे, तुम्ही घेऊ पण शकता. पण ज्यांनी फॉर्म भरलेला असेल, कदाचित ऐकलं नसेल त्यांनी, <laughs> ज्यांनी फॉर्म भरला असेल किंवा चुकून त्यांच्याकडनं लक्षात नसेल राहिलं, त्या विद्यार्थ्यांना आता हा प्रश्न आहे की सर मी मराठी इंग्लिश घेतले पण मला इंग्लिश नको आहे सर, मला हिंदी विषय निवडायचा आहे. म्हणजे मी फॉर्म भरला आहे पण मी दुसरी भाषा विषय घेतला आहे, दुसरा भाषा विषय म्हणजे काय मराठी किंवा इंग्लिश घेतलेला आहे, आता बदल करून मला हिंदी विषय घेता येईल का, हा त्यांचा मेजर प्रश्न आता येत आहे. फॉर्म कॅन्सल करता येतो का किंवा काय बदल करता येतो का, तर याच्याबद्दल ऑलरेडी एक व्हिडिओ मी घेतलेला आहे, पण तरी थोडक्यात तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. लक्षात घ्या, तिकडे जाण्यापूर्वी माझा ऑफलाईन सेमिनार आहे बावीस सप्टेंबरला नाशिक ब्रांचला. नाशिक ब्रांच कुठे आहे? उपाध्याय क्लास बिल्डिंग अशोक स्तंभाजवळ आहे. नक्की या, जे जे जवळपास असेल त्यांनी नक्की भेटायला या. तुम्हाला मी पेपर वन पेपर टूचं अभ्यासाचं अचूक नियोजन सांगणार आहे. ही हा हा सेमिनार सकाळी अकरा वाजता बावीस सप्टेंबर रविवारी आहे आणि तेवीस सप्टेंबरपासून ऑफलाईन बॅच पण इथेच चालू होणार आहे. आणि बाकीच्या आपल्या बॅचेसमध्ये पन्नास टक्के डिस्काउंट आहे. तुम्ही जर कुठे बॅच केली असेल, कुणाचं मार्गदर्शन घेतलं असेल, आतापर्यंत खूप अभ्यास केला असेल, तरी पण मी सांगतो ही बॅच घ्या, याचा फायदा तुम्हाला होणार आहे. सेपरेट बॅचेस पण आहे, पेपर टूच्या सेपरेट आहे, पेपर वनची सेपरेट आहे आणि एक कंबो बॅच पण आहे पेपर वन पेपर टूची, फार कमी फीजमध्ये, ह्या तिन्ही तेराशे पंचावन्न प्लस जीएसटी मध्ये आणि कंबो बॅच तुम्हाला चौदाशे ब्याऐंशी प्लस जीएसटी मध्ये कालपासून लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर चालू झालेली आहे. सो लगेच जॉईन करा. आता बघा, <clears throat> Maharashtra राज्य परीक्षा परिषदेने नोटीस दिलेली आहे, ॲड दिली आहे, नऊ तारखेपासून तीस तारखेपर्यंत फॉर्म भरायचे. याच्यात एडिट करण्याचा ऑप्शन त्यांनी दिलेला नाही, जसा सीटीईटीला देतात तसा इथे ऑप्शन नाही. याबद्दल मी प्रयत्न केला पण त्यांचं म्हणणं आहे आमची ॲड अशीच असते ना अशीच राहणार, यात काय बदल होणार नाही, एडिटिंगचा चान्स मिळणार नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. सो एडिटिंगचा चान्स नाही. हा मात्र तरी पण एखाद्याला वाटतं की नाही सर मला करायचंच आहे, तर काय करू शकतो, फॉर्म एडिट बदल करता येणार का? बदल करता येणार नाही. शेवटच्या दिवसापर्यंत त्यांनी दिलंय तोपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, त्याचं नोटिफिकेशन पण ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता फॉर्म कॅन्सल करता येणार नाही, नवीन फॉर्म भरावा लागेल त्यांनी सांगितलं. बघा हा मुद्दा महत्वाचा, आठवा नंबरचा, एकापेक्षा जास्त आवेदनपत्र भरल्यास अंतिम भरलेले आवेदनपत्र ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे एकापेक्षा जास्त आवेदनपत्र, प्रवेशपत्र किंवा फॉर्म तुम्ही भरू शकतात याच्यावरनं.
भरू शकतात. सपोज मी चार भरले, चार हजार देऊन किंवा ते जे काय असेल ते बारा चौक अठ्ठेचाळीसशे देऊन, जे काय ते फीज पण जास्त आहे बरं का, मी भरलेत फॉर्म, मग त्याला वाटतं की सर मला नाही परत भरायचं हिंदीसाठी, तर ते मागची फी तुम्हाला रिफंड होणार नाही, ती फी कन्सिडर पण केली जाणार नाही. दुसरं, नवीन फॉर्म भरला तर लेटेस्ट जो फॉर्म भरला असेल, बघा त्यांनी काय सांगितलंय, अंतिम भरलेले आवेदनपत्र ग्राह्य धरण्यात आधी सादर केलेल्या आवेदनपत्राचे शुल्क परत केले जाणार नाही. याचाच अर्थ तुम्ही एकापेक्षा जास्त भरू शकता आणि भरल्यानंतर शेवटचा जो असेल तो कन्सिडर केला जाणार आहे. आता याच्यात काही जणांचे प्रश्न असे आहेत की सर आम्ही कॉल केला, आम्हाला माहिती अशी मिळाली तुम्ही जर दोन फॉर्म भरले दोघांचे हॉल तिकीट येतील, तुम्हाला दोघांपैकी एकाचा हॉल तिकीटवर जाऊन परीक्षा द्यायची, एका ठिकाणी अबसेंट राहायचे, काही हरकत ते पण चालणार तुम्हाला. सो लक्षात घ्या, अंतिमतः तुम्हाला दोन फॉर्म भरले, दोघांचं हॉल तिकीट जरी आलं तर सेकंडचा तुम्हाला ऑप्शन योग्य वाटतोय, जिथे हिंदी विषय घेतला असेल तुम्ही ते हॉल तिकीट घेऊन तुम्ही एक्झाम देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. लक्षात घ्या मला काय म्हणायचं, यानुसार तुम्ही एक्झाम द्यायची आहे, यानुसार तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आता याच्यामध्ये तरी तुम्हाला वाटलं अजून काही रिस्क अजून काही विचारायचं, तुम्ही परिषदेला कॉन्टॅक्ट करू शकता, परिषदेला मेल पण करू शकता, त्याचे रिप्लाय ते साधारणतः चोवीस तासात देतातच. डोंट वरी. त्याचा ड्राफ्ट हवं तर मी तुम्हाला बनवून देईल. ड्राफ्ट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिली आहे, तिथे जॉईन होऊन जा, त्यात मी ड्राफ्ट तुम्हाला टाकून देईल. त्यात जॉईन झाले की मेसेज टाका, तुम्हाला मी ड्राफ्ट बनवून देतो. पण माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही फॉर्म भरू शकता, फक्त पहिल्या फॉर्मचे पैसे तुम्हाला रिफंड होणार नाही. सेकंड किंवा लेटेस्ट जो फॉर्म आहे तो कन्सिडर केला जाईल आणि त्यानुसार तुम्ही एक्झाम देऊ शकता. सो इतकीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला फॉर्म कॅन्सल करता येणार नाही, एडिट करता येणार नाही, फॉर्म नव्याने भरावा लागेल, पहिला फॉर्म विसरून जावं लागेल. लक्षात घ्या, यानुसार तुम्ही हिंदी विषय घेऊन नवीन फॉर्म भरू शकता, अपडेट करू शकता. अजून काही माहिती लागली तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत राहा, चॅनल सबस्क्राईब करा. अजून काही प्रश्न असेल कमेंटमध्ये टाका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.